श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की माघी गणेश जयंती कधी आहे आणि त्याचबरोबर या दिवशी चंद्राचे चुकूनही आपल्याला दर्शन घ्यायचं नाही, तर ते का घ्यायचं नाही हे सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या सर्वांना माहीत आहे श्री गणेश हे आपलं प्रिय आणि आराध्य दैवत आहे. आपापल्या श्रद्धेनुसार आपण गणेशांची सगुण आणि निर्गुण उपासना करीत असतो. त्यामध्ये पूजा करणं असेल, स्तोत्रपठण असेल, अनुष्ठान असेल, होम हवन असेल, गणपती तीर्थक्षेत्री जाणं असेल, दानधर्म, उपवास, चतुर्थीचं व्रत इत्यादी आपण गोष्टी करत असतो. आपण हिंदू भाविक प्रामुख्याने कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी गणेशाची पूजा सर्वात पहिली करतो. पौराणिक मान्यतेनुसार माघ मासाच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणपती बाप्पांचा जन्म झाला होता. म्हणूनच माघ शुक्ल चतुर्थी हे गणेश जयंती म्हणून सुद्धा साजरी केली जाते. मात्र आपल्या परंपरेनुसार गणपतीचे तीन अवतार आहेत असं आपण म्हणतो. गणपतीचा पहिला अवतार आहे तो म्हणजे वैशाख पौर्णिमेचा पुष्टीपती विनायक जयंती. दुसरा अवतार आहे तो म्हणजे भाद्रपद शुद्ध चतुर्थीचा पार्थिव गणेश जन्मदिवस आणि तिसरा अवतार म्हणजे माघ शुक्ल चतुर्थी, म्हणजे आत्ता येणारी जी माघ शुक्ल चतुर्थी आहे त्या दिवसाचा. तर माघी गणेश जयंतीच्या दिवशी गणपतीच्या आवडणाऱ्या मोदकांचा प्रसाद आपल्याला ठेवायचा आहे. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. चतुर्थीला तसंही प्रत्येकाच्या घरामध्ये मोदकांचा नैवेद्य किंवा मोदकांचा प्रसाद जो आहे तो गणपती बाप्पांसाठी बनवला जातो. त्यासोबतच तिळाचा सुद्धा एखादा पदार्थ आपल्याला नैवेद्य म्हणून या दिवशी गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. मग त्याच्यामध्ये तिळाची वडी असेल किंवा मग तिळाचे लाडू असतील तर आपण ते बनवू शकतो. आपण या दिवशी गणपतीच्या जे काही ठिकाण असेल देवस्थान तर तिथे आपण जाऊन गणपतीचं दर्शन घ्यायचं आहे. या तिथीचं वैशिष्ट्य खूप जास्त आहे. या तिथीला गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेमध्ये हजार पटीने कार्यरत असते. भाद्रपद महिन्यातील चतुर्थीप्रमाणे माघ महिन्यातील चतुर्थीलाही तेवढंच महत्त्व आहे. काही जण घरीच गणपतीची मूर्ती आणून पूजा करतात. चौदा विधी आणि चौसष्ट कलांचा अधिपती असलेला गणपती बाप्पा माघ महिन्यातील जयंती तेरा फेब्रुवारी रोजी साजरी करण्यात येणार आहे. गणेश जयंतीच्या दिवशी हळद आणि सिंदूर याने गणेश मूर्ती बनवण्याची सुद्धा पद्धत आहे. ही मूर्ती जी आहे तिची विधिवत पूजा करून त्याची दुसऱ्या दिवशी विसर्जन सुद्धा केलं जातं आणि त्याचबरोबर या मूर्तीला तिळाने तयार केलेले पदार्थ गणपती बाप्पांना अर्पित केले जातात आणि म्हणूनच या चतुर्थीला तिळकुंद चतुर्थी असं देखील म्हटलं जातं. या दिवशी गणपतीची पूजा करण्यापूर्वी तीळ मिश्रित पाण्याने आंघोळ करायची आहे आपल्या स्वतःला. त्याचबरोबर गणपती बाप्पांना सुद्धा तिळाचं उटणं लावायचं आहे आणि त्यांना स्वच्छ अशी आंघोळ घालायची आहे. आपल्या घरामध्ये जी गणपती बाप्पांची मूर्ती असते तर त्या मूर्तीला आपण अभिषेक घालायचा आहे. जे भक्त नेहमी चतुर्थीचे व्रत करतात, काही कारणाने ते करू शकत नाहीत, त्यांनी माघी गणेश जयंती हे व्रत केल्यास त्यांना संपूर्ण वर्षभरातील चतुर्थी केल्याचं फळ प्राप्त होतं व त्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. या वर्षातील माघ शुक्ल पक्षातील चतुर्थी सोमवार दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि मंगळवारी तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर उदयतिथीनुसार आपण तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ही गणेश जयंती साजरी करणार आहोत. या दिवशी गण गणपती बाप्पांची पूजा आपल्या घरामध्ये कशी करायची आहे तर सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घालायचे आहे, चौरंगावर लाल कपडा अंथरायचा आहे, त्यावर गणेशांची मूर्ती स्थापित करायची आहे, शुद्ध पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. गणपतीसह मा महादेव, पार्वती, नंदी, कार्तिकी सहकुटुंबाची पूजा विधिपूर्वक करायची आहे. गणपती बाप्पांना प्रिय असलेले जास्वंदीचे फूल किंवा मग कोणतेही लाल फूल आपण अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर एकशे आठ दुर्वासुद्धा आपल्याला वाहायचे आहे. गणेश उपासनेमध्ये अथर्वशीर्ष पठणाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. म्हणूनच या दिवशी गणपती बाप्पांना एक ही अथर्वशीर्ष पठणाची सेवा जी आहे ती आपण आपल्या थ्रू अर्पण करायची आहे. त्यामध्ये गणेशाचे सगुण आणि निर्गुण स्वरूपसुद्धा वर्णन केले आहेत. या दिवशी गणपतीचा ओम गण गणपते नमः या मंत्राचा भावपूर्ण नामजप तीन माळा किंवा मग नऊ माळा करायच्या आहेत किंवा मग गणपतीला नैवेद्यसुद्धा आपल्याला या दिवशी दाखवायचा आहे. भाद्रपद चतुर्थीला गणपतीची पूजा केल्यानंतर उकडीच्या मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो. तर माघ गणेश जयंतीच्या द जयंतीला उकडीच्या मोदकाबरोबरच तिळाच्या लाडवांचा सुद्धा नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. सर्वात महत्त्वाची आणि वेगळी गोष्ट असते ती म्हणजे माघी गणेश जयंतीच्या वेळी चंद्रदर्शन निषेध मानले जाते. या रात्रीचा चंद्रदर्शन केल्याने मानसिक विकार होऊ शकतात. या दिवशी चंद्रदर्शन आपण चुकूनही करू नका. तर चंद्रदर्शन का करू नये याचं सुद्धा एक कथा आहे, तर ती आपण थोडक्यात बस बघूया. गणपतीला हत्तीचं मुख प्राप्त झाल्यानंतर सर्वजण त्यांना गजमुख म्हणायला लागले होते. यातच गणपती बाप्पांची शरीर प्रकृती स्थूल होती, मात्र त्यांच्या अफाट बुद्धिमत्तेचा सर्वजण आदर करत. पण चंद्र मात्र गणपतीच्या या रूपाला सदैव नावं ठेवत असे, कारण चंद्राला त्याच्या सौंदर्याचा गर्व झाला होता. एकदा गणपती बाप्पा आपल्या उंदरावर बसून घाईघाईने जात होते. उंदराला अचानक वाटेत साप दिसला, त्यामुळे तो दचकला. उंदीर दचकल्याने त्यावर बसलेले गणपती बाप्पा टुणकन खाली पडले.
तेव्हा त्याला चंद्र उपहासाने हसायला लागला. ते पाहून गणपतीला चंद्राचा फार राग आला. गणपतीने चंद्राला असा शाप दिला की आजपासून तुझे म्हणजे चंद्राचे कोणी तोंड पाहणार नाही. जो कोणी चंद्राचे तोंड पाहिल त्यावर खोटा आळ येईल. त्या दिवसापासून चंद्राचे तेज कमी झाले. गणेशाच्या शापाने चंद्र अतिशय भयभीत झाला. मग त्याने ब्रह्मदेवाला प्रार्थना केली. तेव्हा ब्रह्मदेवाने सांगितले, तुला शाप गणेशाने दिला आहे, त्यामुळे तो मागे घेण्याचा अधिकार हा गणेशाचाच आहे. त्यामुळे तू गणेशाला प्रसन्न कर. शेवटी चंद्राने मोठे तप करून श्री गणपतीला प्रसन्न करून घेतले. चंद्राच्या तपामुळे व सर्व देवांनी प्रार्थना केल्यामुळे गणपतीने चंद्राला शापातून मुक्त केले. पण वर्षातून एक दिवस म्हणजे भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी तुझे तोंड कोणी पाहणार नाही आणि जो कोणी पाहिल त्या वर्षी खोटा आळ त्याच्यावरती येईल. म्हणूनच या दिवशी चंद्रदर्शन आपण निषेध करायला हवं. माघ महिन्यातील माघी गणेश जयंतीला गणपतीच्या आरा गणपतीची आराधना केल्याने सर्व संकट दूर होतात. त्याचबरोबर मानसिक विकारसुद्धा दूर होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होत असतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुद्धा सुखसमृद्धी, यश, समाधान येत असतं. त्याच्यामुळे प्रत्येकाने या तेरा तारखेला माघी गणेश जयंतीच्या दिवशी व्रतही करायचं आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांची यथासांग अशी पूजाही करायची आहे. I hope की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.